सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी चार महिन्यांच्या आत महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिलेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याची अधिसूचना चार आठवड्यातच काढण्याचे बंधनही कोर्टाने घालून दिलेलं होतं. कोर्टाच्या या आदेशामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये खुर्ची मिळवण्याचे स्वप्न पाहणारे अनेक जण आनंदी झाले होते. पण आता भारताने पाकिस्तानात राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरमुळे ह्या निवडणुका लांबतात की काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. आता खरं तसं होऊ शकतं का आणि या कोर्टाच्या निकालाचा आणि ऑपरेशन सिंदूरचा काही संबंध आहे का, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. पहलगाममध्ये बावीस एप्रिलला अतिरेकी हल्ला झाला. त्यात बावीस पर्यटक मारले गेले. त्यात आपल्या राज्यातले सहा जण देखील होते. त्या हल्ल्याचं उत्तर म्हणून भारताने मंगळवारी मध्यरात्री पाकिस्तानवर हवाई हल्ला केला. त्यात शंभरहून अधिक अतिरेकी ठार झाल्याचा दावा केला जात आहे. या हल्ल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुप्रीम कोर्टाने ठरवून दिलेल्या कालमर्यादेत होतील का याविषयी अनिश्चितता निर्माण होऊ शकते असं बोलल्या जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका पुढील चार महिन्यांच्या आत घेण्याचे महत्त्वपूर्ण निर्देश सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी दिलेले आहेत. विशेष म्हणजे कोर्टाने ही निवडणूक एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार बावीस पर्यंत ओबीसी आरक्षणाची जी स्थिती होती त्यानुसार घेण्याचे आदेश दिले. त्यातल्या त्यात राज्य निवडणूक आयोगाला या संबंधी चार आठवड्याच्या आत अधिसूचना जारी करण्याचेही निर्देश दिलेत. त्यामुळे महाराष्ट्रातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीच्या आधी होऊ शकतात अशी शक्यता जोर धरायला लागली होती. ओबीसी आरक्षणाच्या वादामुळे महाराष्ट्रात दोन हजार एकवीस पासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या होत्या. न्यायमूर्ती सूर्यकांत व न्यायमूर्ती एन के सिंह यांच्या खंडपीठापुढे या संदर्भात सुनावणी देखील झाली. त्यात कोर्टाने या निवडणुका चार महिन्यांच्या आत घेण्याचे निर्देश दिलेत. कोर्टाच्या आदेशानुसार ओबीसी समुदायाला दोन हजार बावीस पूर्वी असणारे आरक्षण कायम ठेवून चार महिन्याच्या आत निवडणुका घ्यावी लागेल. स्थानिक स्वराज्य संस्थांना अनिश्चित काळासाठी वाऱ्यावर सोडता येणार नाही. वेळेवर निवडणुका हे तळागाळातील लोकशाहीचे सार आहे. त्यामुळे जिथे मुदत संपली आहे किंवा प्रशासन राज आहे अशा सर्वच महानगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायती आणि जिल्हा परिषदांची लवकरात लवकर निवडणुका घेण्यात याव्यात असे निरीक्षणही कोर्टाने या प्रकरणी आपल्या आदेशात नोंदवलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वेळेवर न घेणे हे लोकशाहीच्या मुळात तत्वांचा अवमान आहे. सद्यस्थितीत ग्रामपंचायत ते जिल्हा परिषद पर्यंत सर्वच प्रातिनिधिक संस्था केवळ अधिकाऱ्यांच्या ताब्यात असल्याचे चित्र आहे. हे अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांची रखडलेली निवडणूक दोन हजार बावीसच्या जुलैपूर्वी लागू असलेल्या ओबीसी आरक्षणाच्या आधारे घेण्यात याव्यात. हा आदेश अंतिम नाही. बांठिया आयोगाच्या अहवालात देण्यात आलेल्या याचिकांवरील निर्णयात या निवडणुकीच्या वैधतेवर फेरविचार होऊ शकतो असं देखील कोर्टाचं म्हणणं आहे. यामध्ये वकील देवदत्त पालोदकर यांनी सांगितलेले काही मुद्दे अतिशय महत्त्वाचे आहेत. पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितले की महाराष्ट्रातील अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पाच वर्षांपासून प्रशासक कार्यरत आहेत.
हे राज्यघटनेत नमूद तरतुदींच्या विरोधात आहे. छत्रपती संभाजीनगर व नवी मुंबई महानगरपालिका ही याची उदाहरणे आहेत. आमच्याकडे अशा अनेक अनियमितता आलेल्या आहेत. त्यामुळे या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर लोकनियुक्त प्रतिनिधी असणे गरजेचे आहे. कोर्टाने या प्रकरणाशी संबंधित सर्वच पक्षकारांना निवडणूक घेण्यास कुणाचा विरोध आहे का असा प्रश्न केला. त्यावर सर्वांनी नाही असे उत्तर दिले. त्यानंतर कोर्टाने स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक सप्टेंबरपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश दिले. ओबीसी समुदायाला दोन हजार बावीस पूर्वी जे आरक्षण होते तेच आरक्षण त्यांना पुन्हा देण्यात यावे. त्यानंतर चार आठवड्यांच्या आत राज्य निवडणूक आयोगाने या निवडणुकीची अधिसूचना काढावी. या प्रकरणी वादाचे सर्वच मुद्दे टाळले जावेत असेही कोर्टाचं म्हणणं होतं. आता मागील अनेक वर्षांपासून मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आदी महानगरपालिकांचे कार्यकाळ संपल्याने प्रशासकांच्या माध्यमातून कामकाज सुरू होते. पण आता कोर्टाच्या आदेशामुळे निवडणुका टाळणे अशक्य झाले आहे. परिणामी राज्य सरकारवर मोठा राजकीय व न्यायिक दबाव निर्माण झाला होता. पण काही विश्लेषकांच्या मतानुसार पहलगाम हल्ला झाल्यानंतर देशभरात युद्धाचे मॉकड्रिल घेतले जात आहे. त्यातच ऑपरेशन सिंदूरमुळे परिस्थिती चिघळली आहे. ही सर्व परिस्थिती लक्षात घेता देशातील स्थिती सामान्य नाही असा निष्कर्ष निघू शकतो. या परिस्थितीत शासनाचे संपूर्ण प्रशासन कायदा व सुव्यवस्था तथा युद्धजन्य परिस्थितीशी सामना करण्यात व्यस्त असते. सरकारचा तोच एकमेव प्राधान्यक्रम असतो. त्याचा अर्थ म्हणजे अशा परिस्थितीत निवडणुका दुय्यम ठरतात. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात महानगरपालिका, जिल्हा परिषदा, नगर परिषदा, नगरपंचायती आदींच्या निवडणुका होणार की नाही, अर्थात पुढच्या महिन्यात काय वातावरण असेल यावर अनेक गोष्टी अवलंबून असणार आहेत. काहींच्या मते सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या अंमलबजावणीची प्रक्रिया तात्काळ सुरू करावी लागते, पण सद्यस्थितीत निवडणुका लांबणीवर टाकण्यासाठी पुरेशी कारणे देखील आहेत. याविषयी राज्य सरकार योग्य तो निर्णय घेईल, पण याविषयी आत्ताच काही सांगता येत नाही. पण सध्याची परिस्थिती पाहता चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेणे सांकेतिकदृष्ट्या योग्य असेल का, या अनुषंगाने देखील वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुप्रीम कोर्टाने आपल्या देशात निवडणूक आयोगाला गरज भासल्यास निवडणूक घेण्याबाबत मुदतवाढ घेण्याचीही मुभा दिली आहे. त्यामुळे राज्य सरकार निवडणूक आयोगाच्या आडून निवडणुका घेण्यास चालढकल करू शकते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी अशी चिंता मंगळवारीच व्यक्त केली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात ऑपरेशन सिंदूरमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर टाकल्या जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. भारतातील निवडणूक प्रक्रिया ही लोकशाहीचा एक भाग नसून ती प्रशासनातील सुसूत्रता, जनतेच्या सहभागाची व्याख्या आणि सत्तेचा बदल घडवून आणणारी पद्धत आहे. महाराष्ट्रात सध्या ऑपरेशन सिंदूर या नावाने सुरू असलेल्या सुरक्षा मोहिमेमुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. या मोहिमेत राज्य व केंद्र सरकारचे पोलीस, निमलष्करी दल, गुप्तचर विभाग एकत्रितपणे कारवाई करत आहे. परिणामी यामध्ये मोठ्या प्रमाणावर मनुष्यबळ आणि प्रशासन यंत्रणा गुंतलेली असल्यानं या निवडणुकीची प्रक्रिया पार पाडणं अवघड आहे. निवडणुका पार पाडण्यासाठी पोलीस आणि सुरक्षा दलाची गरज असते. ऑपरेशनमध्ये यंत्रणा गुंतल्यामुळे निवडणुकीसाठी ती उपलब्ध होईल की नाही यावर प्रश्न आहे. काही पक्ष या परिस्थितीचा वापर करून निवडणुका पुढे ढकलण्याचा किंवा त्यातून राजकीय लाभ घेण्याचा प्रयत्न करू शकतात, याची देखील शक्यता नाकारता येत नाही. पण जर आता निवडणुका नाही झाल्या तर त्याची देखील काही परिणाम होऊ शकतात. म्हणजे की स्थानिक स्तरावर विरोधी पक्ष सरकारवर पक्षपाती प्रशासनाची टीका करू शकतात. प्रतिनिधी न मिळाल्यास विकास कामांमध्ये अडथळे येऊ शकतात. वारंवार निवडणुका लांबल्या गेल्यास लोकशाही संस्थांवर लोकांचा विश्वास कमी होतो. एकीकडे ऑपरेशन सिंदूर ही राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची मोहीम आहे, दुसरीकडे लोकशाही प्रक्रिया ही तितकीच आवश्यक आहे. निवडणूक वेळेवर पार पडणे ही एक महत्त्वाची जबाबदारी आहे. त्यामुळे आता राज्य सरकारने काय भूमिका घ्यायला हवी याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचे चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.